नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे तांदळाची खीर. तर ओला नारळ घेतला आहे, तर तो मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. आणि इथे लागणारे साहित्य घेतले आहे वेलची, काजू, बदाम, मनुके. आणि हे तांदूळ आहेत ते मी तांदूळ थोडे भाजून घेणार आहे. ते स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घेतले आहेत. तर आता मी थोडेसे तांदूळ भाजून घेणार आहे, त्यानंतर मिक्सरला बारीक करणार आहे. तांदूळ मी थोडे अगदी भाजून घेणार आहे, म्हणजे चव आणि टेस्ट खूप छान येते आपले तांदळाच्या खिरीला. तांदूळ छानपैकी भाजून झाले आहेत. आता मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. मिक्सरला बारीक करून घेतले आहेत तांदूळ. इथे मी अर्धी वाटी तूप घालून घेतलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये जे मी तांदूळ बारीक केले होते ते थोडे फ्राय करणार आहे. आणि आपल्याला लागणारे साहित्य घेतलं होतं काजू, बदाम, मनुके, ते पण आपण तुपामध्ये छानपैकी थोडे परतून घेणार आहोत. त्यानंतर मी बारीक करून घेतला आहे खोबरा. जो नारळ आपला ओला होता तो बारीक करून घेतला आहे आणि तो पण छानपैकी ह्याच्यामध्येच मिक्स करून फ्राय करणार आहे. थोडा छानपैकी आपण एकत्र मिक्स करून घेऊया आणि तुपामध्ये थोडं फ्राय करून देऊ. त्यानंतर 1 लिटर दूध घेतलं होतं आणि दूध मी गरम करून घेतलं आहे. तर हे बघा, आपण दूध पण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. छानपैकी मी फ्राय करून घेतलं आहे. आणि इथे साखर मी आवडीनुसार आपण गोड कमी जास्त करू शकतो. आणि जी वेलची होती ती बारीक पूड करून घेतली आहे. खिरीला छानपैकी उकळी आली आहे. त्यानंतर आपण चवीनुसार आवडीनुसार साखर टाकू शकतो. आणि जी वेलची पूड केली होती ती घालून घेतली आहे.
तर आपली खीर आता तयार झाली आहे. तर आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.